श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आयुष्य म्हटलं की बघा दुःख, संकट, अडचणी, चांगले दिवस, वाईट दिवस या सगळ्या गोष्टी आल्याच. पण आपल्यापैकी बरेच जण दुःख आलं, संकट आलं तरीही त्याला कधीच न घाबरता अगदी म्हणजे धैर्याने त्याचा सामना करतात आणि अगदी सहजपणे ते दुःख, अडचणी, ती जी बिकट परिस्थिती असेल त्याचा सामना करून ते पार करून पुढे जातात आणि यशस्वी होतात, आयुष्य जगत राहतात. पण आपल्यापैकी बरेचसे असे ताई व दादा आहेत की त्या परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करताय पण ते बाहेर निघूच शकत नाहीयेत. ते त्याच चक्रव्यूहात फसत चाललेले आहेत. एक झालं की दुसरं संकट, दुसरं झालं की तिसरी समस्या, तिसरं झालं की पुढे चौथं काही वाढून ठेवलेलं आहेच. म्हणजे त्या परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा प्रयत्न करून सुद्धा त्यांना मार्ग मिळत नाहीये. मुलांचं टेन्शन असेल, मुलांचा त्रास, लहानपण खूप कष्टात गेलं, त्यानंतर लग्न झालं, लग्न झाल्यावरही कष्ट वाटलं, चला मुलं मोठी झाल्यावर काहीतरी होईल, पण तरी सुद्धा मुलं मोठी झाली, व्यसनाला लागली, वाईट नादाला लागली, नोकरी मिळाली नाही, म्हणजे अशा खूप साऱ्या समस्या, नशिबाची साथच मिळत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कुठेतरी असाल तर दुर्गा सप्तशतीचे तुम्ही, मी आता सांगणार आहे त्या पद्धतीने चौदा पाठ केले. दुर्गा सप्तशतीची सेवा का करायची हो? दुर्गा सप्तशतीची सेवा म्हणजे आपली कुळस्वामिनी, आपली कुलदेवी, तुमचं जे कुळ आहे, तुमच्या कुळामध्ये पिढ्यान पिढ्या ज्या देवीची सेवा केली जाते, तुमच्या त्या देवीसाठी, त्या देवीची उपासना म्हणून दुर्गा सप्तशतीची सेवा करायची असते. पण आपल्यापैकी बरेच जण काय करतात की फक्त वर्षभर दोन वेळा, चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र यामध्येच कुलदेवीची सेवा करतात. अखंड दिवा असेल किंवा नवरात्रीचे उपवास असतील किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, पण असं नाही. कुलदेवीची सेवा ही आपल्याकडून नित्य घडायला हवी. आपण कुलदेवीचा मान सन्मान, कुलदेवीचा कुळाचार, कुळधर्म हे आपल्या घरामध्ये व्हायला हवं, पण बऱ्याच वेळेला ते शक्य होत नाही किंवा बऱ्याच वेळेला ते करून सुद्धा काही प्रॉब्लेम्स आपल्या लाईफमध्ये असतात. तर तुम्ही या पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ तुम्ही करून बघा. खूप जास्त प्रमाणामध्ये जी परिस्थिती आहे त्यात सुधारणा होत आहे, त्यातून बाहेर पडण्याचे तुम्हाला मार्ग मिळत आहेत. जी कामं तुमची अगोदर होत नव्हती ती आता फटाफट व्हायला लागलेली आहेत. एखादं अडलेलं काम तुमचं, तुम्हा तुम्हाचं डोक्यातही नव्हतं तुमच्या की हे माझं काम होईल, पण ते अचानक तुमचं काम होईल. तुमच्या मुलाचं, तुमच्या मिस्टरांचं नोकरीचं काय का, काही काम असेल ती पूर्ण होईल. घरामध्ये शुभ कार्य, मंगल कार्य घडत नसेल तर मंगल कार्य घडेल, मुला मुलींचा विवाह होईल. संतान प्राप्तीसाठी काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यातून मार्ग मिळेल, संतान प्राप्ती होईल.
उद्योगधंदा, व्यवसाय, आरोग्य, घरामध्ये आजारपण आहे, बरकत नाही, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा की सिच्युएशन वेगवेगळी असते, समस्या वेगवेगळ्या असतात. तुम्ही त्या समस्यांना ग्रासलेले आहात, खूप प्रयत्न करूनही तुम्हाला त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळत नाहीये, तर एक वेळा तुम्ही ही सेवा करून बघा, शंभर टक्के तुमची जी कोणती परिस्थिती असेल त्यातून बाहेर निघण्यासाठी आपण जे म्हणतो ना की एक प्रकारचा आशीर्वाद, एक प्रकारचं पाठबळ, एक प्रकारचं धैर्य, कोणीतरी माझा पाठीराखा आहे असं तुम्हाला ही सेवा केल्यानंतर फील होईल. आणि तुमच्या ज्या संकट अडचणी आहेत ना त्या तुम्ही अगदी हसत हसत त्या पार करून तुम्ही पुढे जाल आणि कधी यशस्वी व्हाल हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःसाठी, तुमच्या कुटुंबियांसाठी, मिस्टरांसाठी, मुलीसाठी, कोणासाठी, घरातील एका व्यक्तीने जरी ही सेवा केली घरामध्ये प्रत्येकाने, तर याचा लाभ जो आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. त्याच्यामुळे काहीच तुम्हाला करणं शक्य नसेल ना तर ही सेवा करा. ही सेवा अगदी दररोज करण्याची सुद्धा गरज नाही, मी तुम्हाला सांगते ती कशा पद्धतीने करायची. त्यामुळे ज्यांना वेळ नाहीये ना की मला लहान मुलं आहेत, आम्ही वर्किंग आहोत, आम्हाला शक्य होत नाही, कामं असतात, तर तुम्ही सुद्धा ही सेवा करू शकाल. एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि रोज रोज करायची सेवा सा-, नाहीये हे पण मी तुम्हाला परत सांगते. ज्यांना रोज करायची आहे त्यांच्यासाठी पण सांगते. अं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा. दुर्गा सप्तशती संदर्भातली तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघतील. बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो की ताई दुर्गा सप्तशती पाठ करताना सुरुवातीपासून वाचायचा का, कसा वाचायचा, नियम काय आहेत, काय, अगदी सगळं सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही ताई आहात, दादा आहात, मुलं आहात, मुली आहात, लग्न झालेले न झालेले, स्वतःसाठी, आपल्या कुटुंबियांसाठी, आपल्या घरामध्ये तुम्ही हा पाठ करू शकता, काहीही हरकत नाही. आता दुर्गा सप्तशती म्हटलं की बऱ्याच जणांना असं वाटतं की हे फक्त महिलांनीच वाचायचं का, असं अजिबात नाही. ताई दादा तुम्ही दोघंही याचं पठण करू शकता. असं काही नाही की फक्त महिलांनीच करावं. हम्म, महिलांनी करावं असं का म्हटलं जातं, कारण महिलाला, स्त्रीला आपण कुलस्त्री म्हणतो. लग्न झाल्यानंतर ती आपल्या घरातली कुलस्त्री असते, म्हणून म्हटलं जातं म्हटलं जातं की कुलदेवीची सेवा जी आहे ती कुलस्त्रीने केल्याने त्याचा फायदा जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये मिळतो. पण घरातील कोणीही ही सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर दुर्गा सप्तशती ग्रंथ जो आहे तो तुम्ही जिथे बाहेर ग्रंथ भांडार वगैरे असतं बघा तिथे तुम्हाला मिळून जाईल, खूप काही महाग नसतो आणि अगदी फक्त तेरा अध्यायांचा हा ग्रंथ आहे, मोठा सुद्धा नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दिंडोरी प्रणित स्वामी महाराजांचं केंद्र असेल तर तुम्ही केंद्रातून सुद्धा घेऊ शकता. कारण बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की ताई केंद्रातलं दुर्गा सप्तशती वाचावं का बाहेरचं वाचावं, तर तुम्ही कोणतंही वाचलं तरी चालतं. माझ्याकडे बघा दोन्ही आहेत, मी दोन्हीही म्हणजे कधी हे कधी ते कोणतंही वाचते. काहीही जरी वाचलं तर आपली सेवा महत्वाची आहे. म्हणजे तुम्ही केंद्रातल्या ग्रंथातून वाचा किंवा तुम्ही बाहेरच्या याच्यातून वाचा, तुमच्या हातून सेवा घडणं महत्वाचं आहे. तुम्ही कोणता ग्रंथ वाचताय हे महत्वाचं नाहीये. जे तुम्हाला उपलब्ध होईल, जे तुम्हाला अवेलेबल होईल तो ग्रंथ तुम्ही घेऊ शकता. तर बघा दुर्गा सप्तशती म्हणजे काय, सप्त शब्दाचा अर्थ सात आणि शती शब्दाचा अर्थ शंभर. दुर्गा सप्तशती हा सातशे श्लोकांचा संग्रह आहे ज्यामध्ये दुर्गेचे महात्म्य वर्णन केलेले आहे. बरेच जण काय करतात की फक्त नव नवरात्री दरम्यानच या दुर्गा सप्तशतीचं वगैरे पारायण करतात किंवा याचे पाठ करतात, पण दररोज करत नाही. पण ही सेवा जी आहे ती अगदी दररोज नित्यसेवेसारखी आपण करायला हवी. असे मानले जाते की दुर्गा सप्तशती भक्ती आणि समर्पणाने याचे पाठ केले तर त्या व्यक्तीला अनेक फायदे मिळू शकतात. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा तुम्हाला शंभर टक्के मिळतो. श्री दुर्गा सप्तशती हा एक पवित्र हिंदू धर्मग्रंथ आहे जो नवरात्र उत्सवादरम्यान देवी दुर्गा आदिशक्तीच्या आशीर्वादाचे आवाहन करण्यासाठी बऱ्याच वेळेला पठण केला जातो. धर्मग्रंथ तेरा अध्यायांमध्ये विभागलेला आहे. त्यात सातशे श्लोक आहेत ज्यात देवीची विविध रूप, अभिव्यक्ती, राक्षसांवर आणि वाईट शक्तींवर विजयाचे वर्णन या ग्रंथामध्ये केलेले आहे. दुर्गा सप्तशती देवी दुर्गाच्या दैवी ऊर्जेचे आवाहन करते, जी तिच्या उग्र स्वरूपासाठी ओळखली जाते, जी नकारात्मकता आणि वाईट शक्तींचा नाश करू शकते. असे मानले जाते की दुर्गा सप्तशती भक्तीने आणि अंतःकरणाच्या शुद्धतेने पठण केल्याने एखाद्याच्या इच्छा आणि मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर कितीही बिकट परिस्थिती असेल त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग मिळतो. दुर्गा सप्तशतीमधील स्तोत्र अत्यंत शक्तिशाली मानली जातात आणि ती व्यक्तीला आत्मसाक्षात्कार आणि आत्मज्ञानाच्या दिशेने आध्यात्मिक प्रवासामध्ये मदत करतात. दुर्गा सप्तशतीच्या पठणामुळे शारीरिक आणि मानसिक आजार, आर्थिक समस्या आणि नातेसंबंधातील समस्या यासारख्या अनेक सांसारिक दुःखांचे निरक निवारण होतं. त्यामुळे तुम्ही जो हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे तो आवर्जून वाचा. एकूणच दुर्गा सप्तशती हा हिंदू धर्मातील एक अत्यंत आदरणीय धर्मग्रंथ मानला जातो. त्याचे पठण करणाऱ्या व्यक्तीला सुख, समृद्धी, शांती आणि आध्यात्मिक प्रगती देते असे मानले जाते. तर दुर्गा सप्तशतीचे जेव्हा आपण चौदा पाठ करतो तेव्हा नवचंडी केल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला होतं. म्हणजे जसं की आपल्या हातून नवचंडी घडलेली आहे हे पुण्यफळ आपल्याला मिळतं. बघा, नवचंडी करायचं म्हटलं तर गुरुजी बोलवा वगैरे हे खूप त्याला होम हवन सगळं आलं. पण तुम्ही संकल्पयुक्त जर दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कराल तर तुम्हाला एक नवचंडी केल्याचं जे आहे ते फळ मिळेल. आणि तुम्ही ज्याही घरामध्ये राहता, ज्याही वास्तूमध्ये राहता, तुमचं स्वतःचं घर असू द्या नाही तर भाड्याचं असू द्या, त्या घरामध्ये नवचंडी करणं म्हणजे हे खूप खूप आपण म्हणतो ना उच्च कोटीची अशी ही सेवा आहे नवचंडी करणं. तर ते तुम्ही या साध्या सोप्या पद्धतीने करू शकता दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करून. आता दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करण्याच्या मी तुम्हाला विविध पद्धती सांगणार आहे. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल, जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. लाभ तुम्हाला तेवढेच होणार आहेत कोणत्याही पद्धतीने केलं तरी. तर सगळ्यात पहिली पद्धत बघा, तुमचं जे काही समस्या असेल, तुम्हाला कशासाठी हा पाठ करायचा आहे काय, तो तुम्ही सुरुवातीला संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने संकल्प करू शकता. ह्या सेवेची सुरुवात तुम्ही कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी किंवा तुम्ही पौर्णिमेला किंवा कोणताही दिवस, ज्या दिवशी तुमच्या मनामध्ये आलं की मला या सेवेला सुरुवात करायची आहे त्या दिवशी जरी तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरी काही हरकत नाही. कारण गुरुचरित्रामध्ये असं सांगितलेलं आहे बघा, गुरुचरित्र ग्रंथासाठी की मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र, म्हणजे तो एक पाचवा वेद मानला जातो. त्या दिव्य पवित्र अशा ग्रंथासाठी हे सांगितलेलं आहे. मग ही सेवा तर आपण नक्कीच करू शकतो. जेव्हा तुमचं मन पवित्र असेल, जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही करू शकता. पण बऱ्याच जणांचं असतं की एखाद्या दिवशीच करायची आहे, तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा किंवा दुर्गाष्टमी येते बघा महिन्याला, तर त्या दिवशी केलं तरीही चालतं. तुम्ही पहिली पद्धत जी आहे तुम्ही त्या दिवशी सुरू करून, समजा मंगळवार घेतला, मंगळवारी सुरू केलं तर तुम्ही चौदा दिवसात चौदा पाठ करू शकता. एक सलग रोज एक पाठ करायचा आणि चौदा दिवसात चौदा पाठ करायचे, हे तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे काय? एक पाठ म्हणजे एक पारायण. आता एक पारायण म्हणजे काय की पहिल्या अध्यायापासून तेराव्या अध्यायापर्यंत संपूर्ण एका बैठकीत पठण करणं, मध्ये कोणाशीही न बोलणं, मध्ये न उठणं, याला म्हटलं जातं एक पाठ किंवा एक पारायण. तर या पद्धतीने रोज एक पाठ आपल्याला चौदा दिवस करायचा. मग हे झालं आपलं चौदा दिवस चौदा पाठ केले की आपली झाली एक नवचंडी. आता प्रश्न येतो की सुरुवातीपासून जे स्तोत्र वगैरे अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, तंत्रोक्त रात्री सूक्त हे जे दिलेलं आहे ते वाचायचं का? तर हो, तुम्ही सुरुवातीपासून अगदी वाचलं तर अतिशय उत्तम, कारण आपण से केलेली सेवा काही वाईट वाया जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळं अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाचलं तर अतिशय उत्तम. पण ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पहिल्या अध्यायापासून वाचलं तरीही चालेल. पण तुम्ही काय करा, शक्यतो पहिल्यांदा जेव्हा पहिला आपण पाठ करतोय त्या दिवशी संपूर्ण वाचा, मग दुसऱ्या पाठापासून तुम्ही अध्यायापासून वाचन केलं तरीही चालेल. ही पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत म्हणजे काय की तुम्ही चौदा पाठ मंगळवार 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 फक्त करू शकता. जसं की चौदा मंगळवार चौदा पाठ करायचे असं तुम्ही करू शकता. पहिल्या मंगळवारी सेवेला सुरुवात करायची, संकल्प करायचा की मी चौदा मंगळवार दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करेल माझ्या ह्या ह्या कामासाठी, या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही चौदा शुक्रवार करू शकता, किंवा तुम्ही चौदा पौर्णिमा सुद्धा ही सेवा करू शकता. ज्यांना आपल्यापैकी बरेच जण आहेत बघा ज्यांना वेळच नाहीये, मग तुम्ही महिन्यातला एक दिवस पौर्णिमा तिथीला तर काढू शकता ना, त्या दिवशी तुम्ही चौदा पौर्णिमा चौदा पाठ करा आणि एक नवचंडीची जी सेवा आहे ती तुमच्याकडून तुमच्या वास्तूत तुमच्या घरात तुमच्या हातून घडून जाईल या पद्धतीने. किंवा आपल्या प्रत्येकाची बघा कुळदेवी ही वेगवेगळी आहे. तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल तर तुम्ही त्या वारी म्हणजे तुमच्या कुळदेवीचा समजा शुक्रवार आहे तर तुम्ही चौदा शुक्रवार सेवा करू शकता, चौदा मंगळवार, या पद्धतीने सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. आता मी बरेचसे ऑप्शन सांगितलेले आहेत, यापैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ही जी आहे ती सेवा करू शकता. आता कंटिन्युटीमध्ये चौदा दिवसात तुम्ही चौदा पाठ केले किंवा तुम्ही नऊ दिवसामध्ये चौदा पाठ सुद्धा करू शकता. नऊ दिवसामध्ये कसे करायचे, रोज दोन दोन वाचायचे, राहिलेले शेवटच्या दिवशी वाचायचे, या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही समजा आता कंटिन्युटीमध्ये चौदा दिवस चौदा पाठ करताय तर चौदा दिवस काय करायचं की ब्रह्मचर्याचं पालन करायचं, नॉनव्हेज वर्ज्य करायचं, परान्न वगैरे शक्यतो घेऊ नका, या नियमांचं पालन करायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं. त्यानंतर तुम्ही समजा मंगळवार मंगळवार शुक्रवार शुक्रवार वाचताय तर तेव्हा आपण फक्त हेच त्या दिवसापुरतंच पाळायचं. जसं की तुम्ही मंगळवार मंगळवार वाचताय तर मंगळवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचं, मंगळवारी नॉनव्हेज खायचं नाही, मंगळवारी परान्न घेणं टाळायचं, ह्या गोष्टी करायच्या. खूप काही कडक असे याचे नियम नाहीत. आणि समजा तुम्ही एखाद्या मंगळवारी वगैरे कुठे गावाला वगैरे गेला तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी तो पाठ केला तरीही चालतो, आपल्या कुटुंबातील मंडळींनी काही हरकत नाही, कारण शेवटी काय आपल्या हातून ती सेवा होणं महत्वाचं आहे. आणि तुम्ही कंटिन्युटीमध्ये चौदा दिवसांची सेवा करताय तर पाळीची डेट बघून सेवेला सुरुवात करायची, त्याच्यामुळे पिरियड्सचा काही प्रश्नच नाही. आणि सुतक वगैरे आलं तरी सुतक संपल्यावर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करायचं. आता हा पाठ कधी करायचा, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता. पूजा मांडणी नाही, काही नाही, अगदी फक्त देवघरासमोर बसायचं आहे, दिवा दिवा लावला, आसन टाकलं आणि बस आपलं वाचन करायला बसायचं आहे. पूर्ण तेवढे अध्याय वाचायचे, ते झाल्यानंतर उठायचं, अध्याय सुरुवातीला त्या ग्रंथाला हळदी कुंकू वगैरे लावायचं, जो तुमचा संकल्प असेल तो बोलायचा. संकल्प प्रत्येक मंगळवार किंवा रोज करायची गरज नाही, फक्त ज्या दिवशी आपण सुरुवात करतोय त्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा आपण पठण करतोय दररोज किंवा मंगळवार किंवा शुक्रवार किंवा पौर्णिमा, तर सुरुवातीला त्या ग्रंथाला थोडंसं हळद कुंकू, लाल फूल वगैरे असेल ते अर्पण करायचं, कुळदेवीचं स्मरण करायचं. तुम्ही कशासाठी करताय ती मनोकामना फक्त हात जोडून कुळदेवीला प्रार्थना बोलून दाखवायची की मी याच्यासाठी करते. त्यानंतर हा ग्रंथ वाचायचा, संपूर्ण तेरा अध्याय वाचन करायचे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. तुमच्या कुळदेवीची जी आरती असेल ती आरती करायची, अगदी दूध साखरेचा असेल, फळाचा असेल, साखरेचा असेल, काहीतरी नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपलं आसन सोडायचं आहे. एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने ही जी सेवा आहे ती करायची आहे. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा पाठ केला तरीही चालेल, किंवा संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेत तुम्ही हा पाठ केला तरीही चालेल, किंवा दिवसभरामध्ये अगदी तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा पाठ केला तरीही चालेल. आणि शक्य झालं तर हा पाठ करत असताना देव देवासमोर आपण जो रोज तेलाचा दिवा लावतो तो तर लावायचाच, पण आपल्या कुळस्वामिनीसाठी स्पेशल पाठ सुरू आहे तोपर्यंत एक तुपाचं निरांजन जर शक्य झालं तर आवर्जून लावायचं आहे. एवढं मात्र आपण करू शकतो. आणि तुम्ही ज्या दिवशी हा पाठ करताय त्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या कुळदेवीला तुम्ही खिरीचा नैवेद्य असेल किंवा तांबूल असेल म्हणजे पानाचा विडा किंवा गजरा वेणी शक्य झालं तुम्हाला मिळाली तर ती अर्पण केली किंवा लाल फुल अर्पण केलं तरीही चालेल. अतिशय उच्च कोटीच्या या सेवा आहेत. काहीच जर तुमच्याकडून सेवा घडत नसेल कुळस्वामिनीची, कुळदेवीची, तर या पद्धतीने तुम्ही चौदा पाठ करा. नक्की हे चौदा पाठ पूर्ण होण्याच्या आधीच तुमच्या कुळदेवीच्या कृपेने तुम्ही ज्याच्यासाठी ही सेवा करताय, ज्या काही समस्येसाठी, गोष्टीसाठी, इच्छेसाठी, ते तुमचं कार्य नक्की सिद्ध होईल, पूर्ण होईल. पण तेवढ्या विश्वासाने, श्रद्धेने आपण ही जी सेवा आहे ती करायला हवी. श्री स्वामी समर्थ.